माझी खूप दिवसापासून सिद्धिविनायकला जायची इच्छा होती आणि आज संकष्टी होती, तर आम्ही सगळ्यांनी आज सिद्धिविनायकला जायचं ठरवलं. आज माझा उपवास होता, तर सकाळी सगळ्यात आधी मी माझ्यासाठी कोल्ड कॉफी बनवून घेतली आणि तिळगुळ खाल्ले. त्यानंतर आम्ही दादरला जायला निघालो. डोंबिवलीवरून फास्ट ट्रेन पकडली. साधारण एखाद तासाने आम्ही दादरला पोहोचलो आणि मग तिथून टॅक्सी करायची आपल्याला. टॅक्सी पर पर्सन 10 रुपये सीट अशी आहे. आपण डायरेक्ट मीटरवर पण करू शकतो. मीटरवर काहीतरी 35, 25-30 रुपये होतात, 35 पण नाही, 25 ते 30च होतात. त्यानंतर आम्ही इथे 10 रुपये शेअरिंगने टॅक्सीने आम्ही दादर सिद्धिविनायकला पोहोचलो. त्याने मंदिराजवळच सोडली. समोर आपल्याला मंदिर पण दिसतोय. आम्हाला हार फूल वगैरे घ्यायचे होते, ते घेतले नव्हते. मग सगळ्यात आधी आम्ही इथून मग बाप्पांसाठी हार, नारळ आणि मोदक घेतले आणि मग सर्व घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही लाईनमध्ये उभे राहायला गेलो. सगळ्यात आधी इथे आपल्याला स्त्रियांची रांग आणि जेंट्सची रांग वेगळी आहे. इथे आधी चेकिंग होते आणि चेकिंग वगैरे झाल्यानंतर आपल्याला आतमध्ये एंट्री करायला भेटते. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला समोरून दोन रांगा आहेत. एक रांग जी आहे ती 100 रुपीज डोनेशन आहे, म्हणजेच पर पर्सन 100 रुपये घेतले जातात त्या रांगेत. आणि दुसरी रांग जी असते ती पर पर्सन या चार माणसांचे काहीतरी 1500 रुपये असं काहीतरी आहे त्या रांगेत. आपल्याला जर 1500वाल्या रांगेत राहायचं असेल तर आपण तिथे जाऊन इन्क्वायरी करू शकतो किती माणसांसाठी आहे ते, की पर पर्सन आहे. पण आम्ही 100 रुपीजवाली जी लाईन होती त्या लाईनमध्ये राहिलो आणि जी आपली नॉर्मल लाईन असते विदाऊट डोनेशन ती खूपच लांब होती. मग आम्ही त्या लाईनमध्ये गेलोच नाही. आमच्या लाईनमध्येही आम्हाला साधारण 1.5 तास तरी लागले. तेव्हा आम्ही मंदिराच्या पायरीवर पोहोचलो आणि मग तिथून अर्धा ते पाऊण तासाने आम्ही मंदिराच्या गाभाऱ्याजवळ पोहोचलो. आणि मग तिथून खिडकीतून बाप्पांचं पूर्ण दर्शन होत होतं. तर काही जण तिथून व्हिडिओज, फोटोज वगैरे काढत होती. तर मीही एक व्हिडिओ काढली. खूप छान. आणि आज संकष्टी होती त्यामुळे जरा जास्तच गर्दी होती. आणि मग आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं, खूप व्यवस्थित झालं दर्शन. आज संकष्टी होती त्यामुळे मंदिर खूप छान सजवलेलं. त्यानंतर आम्ही 5 ते 10 मिनिटे तिथे बसलो आणि मग तिथून निघालो. ज्यांच्याकडून हार घेतलेले त्या मावशींची टोपली द्यायची होती, ती टोपली दिली आणि आमच्या चपला वगैरे तिथून घातल्या. त्यामध्ये मोदक होते प्रसादाचे, ते मोदक त्यांनी आम्हाला दिले आणि हार दिला. चप्पल वगैरे ठेवायला तिथे आपल्याला विनामूल्य स्टँडसुद्धा आहेत. आणि मी आज घरातून काही खाऊन नव्हती निघाली, फक्त कॉफी पिलेली, त्यामुळे खूप भूक लागलेली. मग आम्ही तिथे बाजूलाच असलेल्या मोदकममध्ये नाश्ता करायला गेलो. मला उपवासाची स्पेशल थाळी घ्यायची होती, पण ती काही अवेलेबल नव्हती. मग मी काहीतरी वेगळं ट्राय करावं म्हणून उपवासाचे थालीपीठ घेतले, पण त्यात एवढं काही विशेष नव्हतं. सेम साबुदाणा वडासारखंच ते लागत होतं. आणि इथे पुरणपोळी, मुगडाळीची चकली तसेच उकडीचे मोदकही विकायला असतात. यांचे मोदक खूप प्रसिद्ध आहेत. नाश्ता करून झाल्यावर आम्ही तिथून निघालो. मग निघताना परत पर पर्सन 10 रुपीज टॅक्सीचं सीट आहे, ते आपल्याला दादर स्टेशनला सोडतात. आणि मग तिथून फास्ट ट्रेनने मी डोंबिवलीला आली. साधारण 1.5 एक तासाने मी घरी पोचली. तर मम्मीने उकडीचे मोदक बनवून ठेवलेले होते नैवेद्यासाठी लागणारे.
आणि मग मी रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू केली. भाजीमध्ये बनवली मिक्स भाजी आणि वालाचं बिरडं बनवलं. तसंच भात कोशिंबीर वगैरे बनवून ठेवली. तोपर्यंत 9:15 वाजले, संकष्टीचा टाईमही झालेला. मग मम्मीने चतुर्थीची पूजा वगैरे करून घेतली. आम्ही सगळ्यांनी पाया वगैरे पडलो आणि मग उपवास सोडायला बसलो. आज जेवणामध्ये खूप पदार्थ होते आणि सगळे माझ्या आवडीचेच होते. जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त मोदक खात खात TV बघत बसली.